सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात हुन्नूर गावामधून एक अत्यंत हृदयद्रावक अशी घटना समोर आलेली आहे. इयत्ता नववीत शिकणाऱ्या नातवाच्या अपघाती मृत्यूचा धक्का सहन न झाल्यानं आजीने स्मशानभूमीतच प्राण सोडले आहेत. नातवाचा मृतदेह पाहताच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यांनी त्याच ठिकाणी अखेरचा श्वास घेतलाय. या दुहेरी घटनेमुळे परिसरामध्ये सध्या शोककळा पसरली आहे. या घटनेतील मृत नातवाचं नाव आदित्य भीमाशंकर वनमाने, वय पंधरा असून मृत आजीचं नाव जनाबाई म्हाळाप्पा वनमाने असं आहे. भीमाशंकर माळाप्पा वनमाने हे हुन्नूर गावामध्ये राहणारे सामान्य वाहन चालक आहेत. त्यांचा मुलगा आदित्य हा चपळगाव येथील ग्रामीण विद्या विकास विद्यालयामध्ये इयत्ता नववीमध्ये शिकत होता. नेहमीप्रमाणे गुरुवारी तो शाळेत गेला. जाताना वडिलांनी त्याला एस टी बसनेच परत येण्याची सूचना केलेली होती. मात्र नियतीने वेगळंच ठरवलेलं होतं. शाळा सुटल्यानंतर आदित्यने एका दुचाकी स्वाराकडून लिफ्ट घेतली. वाटेत गाडीचं पेट्रोल संपलं. आदित्यने ती गाडी ढकलण्यात त्या चालकाची मदत केली. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरल्यानंतर ते पुढे निघाले, पण तुळजापूरहून भरधाव वेगाने येणाऱ्या एका कारने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये दुचाकी स्वार जखमी झाला, तर आदित्यचा मात्र दुर्दैवी मृत्यू झालेला होता. या भीषण अपघातानंतर ग्रामस्थांनी आदित्यला तात्काळ अक्कलकोटमधील रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. शवविच्छेदन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी आदित्यचा मृतदेह हुन्नूर गावामध्ये आणण्यात आलेला होता. अंत्यसंस्कारासाठी मृतदेह स्मशानभूमीत नेण्यात आला. तेव्हा आजी जनाबाईंनी तो पाहिला. आपल्या लाडक्या नातवाचा निष्प्राण देह पाहून त्यांना जबरदस्त धक्का बसला. त्यानंतर जागेवरच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. उपस्थित नातेवाईकांनी तातडीने त्यांना रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. नातवाच्या मृत्यूचा आघात त्यांच्यासाठी इतका मोठा होता की त्यांनी त्याच क्षणी जगाचा निरोप घेतलाय. त्यानंतर एकाच दिवशी आजी आणि नातवाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत.